नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. नॉनव्हेजचा बेत असला की सोबत आवर्जून केली जाते ती म्हणजे Kandyachi Koshimbir. मी ज्या प्रकारे ही कोशिंबीर करते ती आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कांद्याची आणि कांद्याच्या पातीची अशा दोन प्रकारच्या कोशिंबिरी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एका मोठ्या कांद्याची साल काढून मधला मुळाचा भाग काढून टाकला आहे, म्हणजे कांदा उभा कापला की छान सुटा होईल. कांदा उभा कापून घेत आहे. मसालेदार झणझणीत नॉनव्हेजच्या पदार्थांसोबत कांदा अगदी छान लागतो, त्यामुळे नेहमीच्या कोशिंबिरीप्रमाणे बारीक चौकोनी न ठेवता उभा ठेवला जातो. एक छोटा टोमॅटोही घेतला आहे. टोमॅटोचे मोठे मोठे चौकोनी काप करून घ्यावेत. टोमॅटो घालणे ऐच्छिक आहे, नाही वापरला तरी चालेल. एका हिरव्या मिरचीचे काप करून यामध्ये घालणार आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. कच्च्या कांद्याचा उग्रवास जावा आणि तिखटपणा देखील कमी व्हावा म्हणून तो एकदा पाण्याने धुवून घेणार आहे. कधीकधी कांदा जर कमी तिखट असेल, उग्रवास नसेल तर धुतला नाही तरी चालतो. कांदा हाताने जमेल तितका सुटा करून घेणार आहे. कांदा पाण्यातून निथळून घेतला आहे. एका बाउलमध्ये काढून यामध्ये चिरलेला टोमॅटो, मिरचीचे काप आणि कोथिंबीर घालावी. घट्ट दही यामध्ये घालावं. 2 ते 3 मोठे चमचे दही मी वापरलं आहे. थोडीशी चवीनुसार साखर घातली आहे. मीठ घालावं. कोशिंबीर वाढायला जर वेळ असेल, तुम्ही जर कोशिंबीर आधी करून ठेवणार असाल तर यामध्ये मीठ वाढायच्या वेळी घाला, कारण मिठामुळं कोशिंबीरीला पाणी सुटतं. सर्व मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. मिक्स करताना दही जर कमी वाटलं तर दही वाढवू शकता. दही खूप जास्त देखील वापरू नका. कांदा टोमॅटो सुटा राहिला पाहिजे. ही साधी सोपी Kandyachi Koshimbir निश्चितच नॉनव्हेजच्या जेवणाची रंगत वाढवते. दुसरी जी कोशिंबीर आहे ती कांद्याच्या पातीची आहे. कांद्याची पात साफ करून घ्यावी. मुळाचा भाग काढून टाकावा. पातीचा वरचा एक लेयर काढून टाकलाय. कोवळी ताजी अशी कांदा पात घेतली आहे. गरजेनुसार 10-12 जेवढ्या पातीची कोशिंबीर करायची आहे तेवढ्या धुवून घ्याव्यात. याचा जो कांद्याचा भाग आहे त्याला चाकूने 1 किंवा 2 उभ्या चिरा द्याव्यात. ही कांदापात कोवळी आहे, पण बऱ्याच वेळा कांदा मोठा असेल तर उभ्या आडव्या 2 चिरा द्या. अगदी कोवळ्या पातींना काप द्यायची गरज नाही. आता कांदापात चिरून घेणार आहे.
बाउलमध्ये काढून यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, अर्धा चमचा जिरे ओबडधोबड वाटून घेणार आहे. ताज्या जिरेपूडचा खूप छान स्वाद येतो, ती यामध्ये घातली आहे. गरजेनुसार कांदापात मिळून येईल इतपत 3 ते 4 चमचे घट्ट दही यामध्ये घातलं आहे. सर्व मिक्स करावं. व्हेज नॉनव्हेज सोबत, खास करून बिर्याणीसोबत ही Kandapatichi Koshimbir खूप छान लागते. या दोन्ही कोशिंबिरींच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.